जीवनामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला ज्यानं आपल्याला जन्माला घातलं त्याचं ऋण फेडणं हे त्या जीवाचं कर्तव्य आहे. मग याच्यामध्ये जन्माला घालणारे दोन आहेत. ज्यानं सृष्टी बनवली, ज्यानं जीवखाने बनवली तो पहिला देव, आणि जन्माला निमित्त झालेले दुसरे दोन ते म्हणजे आई आणि वडील. ह्या दोघांचं आपल्याला जन्माला घालण्याचं ऋण आहे बरं. जेने जीव हा दिला दान त्याचे करीन मी चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण त्याचे. हा जीव मुळात ज्यानं दान दिला तो पहिला देव, आणि या जीवाला देहरूपानं ज्यांनी जन्माला घातलं ते दुसरा देव म्हणजे आई आणि बाप. विठाला विठाला. काही गोष्टी दुर्मिळ असतात तरी सुद्धा त्या फुकट मिळालेल्या असतात. त्याच्यापैकी हे जीवन हे दुर्मिळ आहे, पण काय करावं, हे फुकट मिळालंय, त्याच्यामुळं किंमत नाही वाटत. काय असते, कितीही मूल्यवान वस्तू असली पण ते जर तुम्ही फुकट कोणाला दिली तर त्या समोरच्याला त्याची किंमत वाटत नाही. आलं का लक्षात? कितीही विद्वान कीर्तन असू द्या, कीर्तनकार असू द्या, फीज जास्ती नसली की मग ते जरा फेलच येते. काही गोष्टी दुर्मिळ असून सुद्धा योगायोगानं प्रारब्धानं त्या आपल्याला सहज मिळतात. पण याचा अर्थ असा नाही सहज मिळाल्या म्हणून त्याची कवडी किंमत कधीही करायची नाही. इथंच आपली घोडचूक होते. विठाला विठाला. ज्यानं दिली त्याचे उपकार विसरायचे नाहीत, अजिबात नाही. म्हणून सगळ्यात जे दुर्मिळ आहे, दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः. सगळ्यात दुर्लभ जर असेल, हे बघा, सत्ता, संतती, संपत्ती, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, पैसा, हे सगळं आहे ना, हे येतं आणि जातं. आलं का लक्षात?
सर सलामत पगडी 50. पण सगळ्यात जे महत्वाचं आहे ते हे शरीर माध्यम खलु धर्म साधनम. बरोबर आहे की नाही? आता आमचे डॉक्टर साहेब आहेत, कितीही पैशावाला अरबपती असला, एरवी कितीही घमेंडमध्ये वागणारा असला, पण तुमच्याकडे आला की गायच होतंय का नाही? हा, काय म्हणतंय ते साहेब, काही असू द्या, काय पैसा लागेल तेवढा लागू द्या, काही कमी नाही, पण काय करा
बघा बघा,
म्हणजे सगळ्यापेक्षा काय दुर्मिळ हे तुम्हाला कळालं ना? विठाला पोत्यानं पैसे वताय तयार होते कोरोनामध्ये लोक, श्रीमंत लोक. आता आपल्याला नाव घ्यायचं नाही, पण घ्यायला काय हरकत नाही, आपल्याला काय विषय नाही. आपल्या जवळच माझा राजीव सातव खासदार माणूस, काय पैसा कमी असेल का साहेब त्याच्याकडे? काय करू शकला नाही. म्हणून एक लक्षात ठेवा, हे सगळं मूल्यवान आहे. जीवनातल्या सगळ्या गोष्टी मूल्यवान आहेत. मला नाही म्हणायचं त्यांना मूल्य नाही, हे सगळं मूल्यवान आहे, पण हे अमूल्य आहे. जगातल्या सगळ्या कमावलेल्या वस्तूंचं मूल्य करता येतं, फक्त मूल्य ज्याचं करता येत नाही ते म्हणजे शरीर आहे. विठाला विठाला. आणि म्हणून एवढं दुर्मिळ सुंदर असणारं शरीर ज्यांनी आपल्याला दिलं, कधीतरी त्यांचा विचार करायला पाहिजे का नाही? एक पार्ट शरीरातला गेला तर कितीतरी पैसे मापावे लागतात, तरी सुद्धा तो बसल असं काही सांगता येत नाही. किडनी गेली, वाल गेला, काय झालं काय झालं, किती पैसा जातो. पण काही काहींना ते सुद्धा प्रत्यारोपण सक्सेस होईल असं सांगता येतं का साहेब? स्वर्गीय विलासराव देशमुखाकडे काय काय कमी होतं, पण लिव्हरचं प्रत्यारोपण झालं नाही. विठाला हे का सांगतोय मी? कितीतरी अरब रुपये जरी ओतले तरी शरीर माघारी येत नाही, आणि शरीराचा पार्ट ओरिजिनल माघारी येत नाही. मग याची टोटल जर किंमत काढली तर किती मूल्यवान नाही, हे अमूल्य आहे, ज्याचं मूल्यच कुणी करू शकत नाही. एवढी दुर्मिळ आणि महत्वाची गोष्ट जे शरीर ज्यांनी आपल्याला असं फुकट दान दिलंय, फुकट काय दिलंय? फुकट दान दिलंय. आणि त्या फुकट दान देणारे दोन आहेत.
नंबर 1, हा जीव ज्यानं बनवला तो पहिला देव, आणि हा जीव देहात रूपांतरित ज्यांनी करून दिला ते आई आणि वडील. विठाला. महाराज म्हणले, मी मला जे दिलंय ना, मी गद्दार नाही, मला ज्यानं दिलंय मी त्याचा आभारी आहे, मी त्याचं ऋणच व्यक्त करणार आणि केलंच पाहिजे. आलं लक्षात? जेने हा जीव दिला दान, याचे करीना मी चिंतन, जग जीवन नारायण गाईना गुण तयाचे. हा पहिला आपला ऋणको आहे, आपण ऋणको आहेत त्याचे. आपला पहिला या शरीराचा धनको म्हणजे सावकार देव आहे, देव. मग आता देवाचं ऋण त्याचं चिंतन नामस्मरण करून तर आम्ही फेडूच. तयाचे करीन मी
चिंतन.
हे तर आपलं पहिलं कर्तव्य. पण आता ऐका पुढे, देवानं तर सगळ्यांना जीव दिला हे मात्र खरं आहे, पण त्या जीवाला देहरूपामध्ये रूपांतरित करण्याचं उपकार मानव देह त्याला आकार प्राप्त ज्यांच्यामुळे त्या जीवाला झाला ते आई आणि बाप आहेत ना. हो, हे दुसरा उपकार त्यांचा आहे. आलं लक्षात? म्हणून हे शरीर या दोघामुळे मिळालेलं आहे ना, या दोघांचे उपकार जीवनामध्ये जे माणसं जाणतात आणि विसरत नाहीत ते माणसं समाजात जगात कीर्ती रूपाला प्राप्त होतात. विठाला विठाला. कारण आपल्याला दिलेला जन्म आई वडिलांनी, आणि मानव देहाचा विशेष आहे, मानव देहाला आई वडिलांनी जन्म दिला म्हणजे झालंय म्हणून नाही हो, झालंय म्हणून नाही, काहीतरी खास प्रयोजन अंतकरणामध्ये त्या आई वडिलांचे असतं त्याला जन्म देताना म्हणून दिलाय. आता बाकीच्या पशुपक्ष्यांचं काही नियोजन नसतं, त्यांचं काय बिचारे नैसर्गिक पद्धतीनं त्यांना संतती होते, त्यांना काही त्याचं ज्ञान नाही. पशुकाय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. त्यांना पाप कळत नाही, त्यांना पुण्य कळत नाही, त्यांना काही कळत नाही. झालेली संतती का झाली, कशासाठी झाली याचं त्याला काहीही ज्ञान. निसर्गानं ज्या क्रिया शरीरात लावल्या त्या क्रियेनुसार त्यांना संतती झाली, त्यांची पुन्हा एकमेकाची ओळखही राहत.